नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण दिवाळी स्पेशल पाण्याचे दिवे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. पाण्याचे दिवे बनवण्यासाठी एक काचेचा ग्लास किंवा एखादा काचेचा बाउल घेतला तरी चालेल, त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं. यामध्ये थोडासा वॉटर कलर मिक्स करून घ्यायचा, यामुळे या दिव्यांना शायनिंग खूप छान येते आणि दिसताना खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात. आता मी एक चमचाभर खाण्याचं तेल घेतलेलं आहे, ते आपण यावरती घालून घेऊयात अशा पद्धतीने. आता आपल्याला यासाठी थोडंसं डेकोरेशन करून घ्यायचं आहे. इथे मी घरातील उपलब्ध असलेली चकमक घेतली, ती चकमक यावरती घालून घेऊयात. तुमच्यापाशी जे सजावटीचं साहित्य असेल तुम्ही ते यामध्ये घालून घ्या. स्टोन किंवा जे अट्रॅक्टिव्ह साहित्य तुमच्यापाशी आहे ते तुम्ही यामध्ये घालून घ्या. ही चकमक मी यामध्ये घातल्यानंतर थोडंसं एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. चकमक घातल्यानंतर याला खूप शायनिंग यायला सुरुवात झालेली आहे. आता इथे मी थोडेसे स्टोन घेतले, तेही आपण यावरती घालून घेऊयात. हलक्या वजनाचे घ्या, म्हणजे ते वरच्यावर तरंगतील, नाहीतर ग्लासमध्ये खाली तळाला जाऊन बसतील. इथे मी कापसाची वात बनवून घेतलेली आहे. एक छोटासा प्लास्टिकचा पेपरचा कागद घेतलाय, जाड प्लास्टिक असतं ते वापरायचं. आता आपण याच्या मधोमध वात जाईल इतका छोटासा होल करून घेऊयात, जास्त मोठा करायचा नाहीये. अशा पद्धतीने बघा, मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे हा कागद. तुम्ही गोल आकारामध्ये कट करून घेतला तरी चालेल. आता तयार केलेली कापसाची वात आहे ती आपण याच्या मधोमध अशा पद्धतीने घालून घ्यायची. आता खालची बाजू प्रेस करून घ्यायची. आता आपल्याला ही वात जी केली आहे ती तेलाने थोडी भिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने दोन्ही बाजूने आपण याला खाण्याचं तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण हे दिवे चालू करू त्यावेळेस अगदी पटकन असे तयार चालू होतील. आता ही वात आपण ग्लासमधील पाण्यामध्ये घालून घ्यायची. जिथे तेलाचं वरच्यावरती आवरण आहे त्यावरती आपल्याला ही वात ठेवून द्यायची आहे आणि लगेच माचीसने हा दिवा लावून घ्यायचा. आणि अंधारामध्ये हा दिवा तर खूप सुरेख दिसतो, तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही या दिवाळीला हे पाण्याचे दिवा एकदा घरच्या घरी नक्की बनवून पहा, खूप छान दिसतात. यामध्ये घातलेलं रंगीत पाणी आहे त्यामुळे तर या दिव्यांना खूपच शोभा येते. खूपच अट्रॅक्टिव्ह असे हे दिवे दिसत आहेत. येणाऱ्या दिवाळीला अशा पद्धतीने पाण्यातील दिवे एकदा नक्की बनवून पहा. काचेचा ग्लासच वापरावा असं काही नाही, तुम्ही छोट्या आकाराचे बाउल किंवा मोठ्या आकाराचे बाउल यावरती जरी तुम्ही अशाच पद्धतीने पाण्यावरचे दिवे बनवले तरी चालतील, खूप सुरेख दिसतात. इथे मी एक छोट्याशा बाउलमध्येही हा दिवा बनवलेला आहे, येलो कलरचा बनवलेला आहे आणि वरून दिवा लावून घ्यायचा आणि लाईट बंद केल्यानंतर हे दिवे खूप सुरेख दिसत आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.